नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 7 ऑक्टोबर आहे आणि उद्या 8 ऑक्टोबरला मार्केट कसं असेल या संदर्भात आपण समजून घेणार आहोत. पण त्याआधी आजची लेवल जी दिली होती ती वर्क झाली की नाही ते बघूया आपण. तर आज जी लेवल दिली होती आपण ती 25,080 पासून मार्केट वरती गेलं तर मार्केट अपट्रेंड आहे असं सांगितलं होतं, पण मार्केट वरती जाऊ शकलं नाही. वरती मार्केट ओपन झालं होतं, पण परत आपलं 25,080च्या खाली आल्यानंतर डाऊनसाईड ट्रेड होणार हेही सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं. तर 25,080 आल्यानंतर डाऊन ट्रेंड अतिशय चांगला तुम्हाला मिळाला असता आणि आज आपण लॉस बुक केलेला आहे, पण आपण ही रॅली पूर्ण कॅच केलेली आहे आणि रिकव्हरसुद्धा केलेला आहे. आपला या महिन्यातील दुसरा स्टॉप लॉस आपल्या ऑनलाईन सेशनमध्ये झालेला आहे आणि तो रिकव्हरसुद्धा आपण केलेला आहे. यानंतर 51,600 बँक निफ्टीसाठी लेवल दिली होती, तीसुद्धा आपली वर्क झालेली आहे. इथून सुद्धा रॅली तुम्हाला कॅच करता आली असती जर तुम्ही लेवल आपली बघितली असती तर. आता उद्यासाठी 8 ऑक्टोबरसाठी लेवल आहे निफ्टीची पहिली. तर निफ्टीसाठी एकच लेवल मी तुम्हाला देतो, 24,725ची लेवल घ्यायची आहे उद्यासाठी, 24,725 ही लेवल घ्यायची आहे. जोपर्यंत मार्केट ह्याच्या वरती आहे तोपर्यंत मार्केट अपट्रेंड असणार आहे आणि याच्या डाऊन साईड आल्यानंतर मार्केट डाऊन साईड रॅली होणार आहे. ही लेवल इम्पॉर्टंट आहे उद्यासाठी, खूप महत्त्वाचे आहे. जर मार्केट ह्याच्यावरतीच जर ओपन झालं तर मार्केटला अपसाईड रॅली पॉसिबल आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे, ती लेवल घ्यायची आहे 51,200, 51,200 ही लेवल घ्यायची आहे तुम्ही, 51,200. जोपर्यंत ही लेवल मार्केट क्रॉस करत नाही तोपर्यंत अपट्रेंड पॉसिबल नाही आहे मार्केटला, बँक निफ्टीला. याच्या खाली जोपर्यंत आहे तोपर्यंत डाऊनसाईड ट्रेड आहे. ठीक आहे. त्यानंतर उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे. फिन निफ्टीसाठी सुद्धा एकच लेवल मिळणार आहे, ती म्हणजे 58,600, सॉरी 23,500, 23,500 ही लेवल उद्यासाठी घ्यायची आहे. 23,500 ही लेवल जोपर्यंत क्रॉस होत नाही तोपर्यंत मार्केट अपट्रेंड होणार नाही आणि ह्याच्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड असणार आहे. तर इथं तुम्ही 0 झिरोसाठी 25 ते 30 रुपयेचा प्रीमियम घ्यायचा आहे आणि तो 100% टार्गेटला ठेवू शकता. आपली नेक्स्ट बॅच गुरुवारपासून चालू होते, सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅचेस एकाच वेळी चालू होतात आणि दोन्ही बॅचेसमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपला ऑफिसचा नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून इन्क्वायरी करू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. जर नवीन चॅनेलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच आपले यूट्यूबचे व्हिडिओ दररोज पाहत जावा. तुम्हाला अतिशय चांगले लेवल मिळतात आणि त्या लेवलवर जरी काम केला तर अतिशय चांगलं तुम्हाला प्रॉफिट पॉसिबल आहे. धन्यवाद.